तुज आहे तुजपाशी, परी तू जागा चुकलाशी, हे संत रामदास स्वामींनी दिलेले मौलिक विचार आजही प्रत्येक व्यक्तीस मार्गदर्शन करणारे आहेत. या उक्तीचा अर्थ असा आहे की प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखाची, यश अपयशाची गुरुकिल्ली त्याच्याच हातात आहे. मात्र अनेकदा आपण हे विसरून बाहेरच्या गोष्टींमध्ये समाधान शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे जीवनात दिशाहीन होतो. मानव हा अपार शक्तीचा स्रोत आहे. मात्र अनेकदा तो स्वतःच्या क्षमतांचा नीट विचार न करता इतरांवर अवलंबून राहतो. प्रत्येक माणसाकडे कौशल्ये, प्रतिभा आणि यश मिळवण्याची क्षमता असते. पण जर तो स्वतःच्या क्षमतांचा शोध घेत नसेल तर त्याला अपयशाचा सामना करावा लागतो. म्हणूनच संत रामदास म्हणतात की तुझ्या गरजा तुझ्याजवळच आहेत, परंतु तू त्या ओळखत नाहीस. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून प्रामाणिक प्रयत्न करणे हे यशाचे गमक आहे. कोणतीही गोष्ट स्वतःच्या कष्टाने मिळवली तर तिचे समाधान वेगळेच असते. दैनंदिन जीवनातही हा विचार लागू पडतो. विद्यार्थ्याने अभ्यास करावा, शेतकऱ्याने मेहनत करावी, उद्योजकाने धैर्याने पुढे जावे. प्रत्येकाने आपले कार्य पूर्ण निष्ठेने करावे. आपण दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःच्या कष्टावर भर दिला तर यश निश्चित मिळतं. माणसानं स्वतःच्या दोषांची जाणीव ठेवली पाहिजे. स्वतःमध्ये सुधारणा करून योग्य मार्गाने पुढे जाणे आवश्यक आहे. जर माणसाने स्वतःच्या चुकांची जबाबदारी घेतली आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न केला तर तो निश्चित यशस्वी होईल. तुज आहे तुजपाशी ही उक्ती आपल्या जीवनाचा मूलमंत्र आहे. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून योग्य मार्गावर राहून कष्ट केले तर जीवनात यश निश्चित मिळते. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःकडे असलेल्या क्षमतांचा योग्य उपयोग करून जीवनात यशस्वी होण्याचा प्रयत्न केला पाहिजे.